हे बघा,
हा खैको.
एवढे भले एकदाच पकडलेले आहेत आणि ते पण भेट झाले आहेत सगळे. अरे परवा तुम्ही कधी पकडलं काय?
अंड्याचे अंड्याचे नाही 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 अंड्याचे बोल ना, अंड्याचे.
अंड्याचे. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी तुम्हाला दाखवण्यासाठी आता हा वल्गनीचा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेत, त्यात काय स्टार्टिंगच होती, त्यामुळे दोघांना शिवडे भेटले आणि अचानक पाऊस गायब झाला. तर आता पुन्हा मी निघालो आहे, जेवलो वगैरे आणि एक आमचा छोटासा स्पॉट आहे, हा बघा इथे आलो आहे. काय दिसतोय काय बघू, कारण की अशा पाण्याला मच्छी चढायला सुरुवात होते. काय असेल ह्याच्यामध्ये तर आपण पकडूया, नाहीतर पुन्हा नदीवर जाऊया. बघा आमचा फाग्या काय धरलास?
मले.
मले धरलेस तर मी पण मले धरतो. मले तरी भेटत का? ते पण थांबलं.
सागर दादा.
हा बघा माल्यांच्या गाडीला शिवरा करते बघा. तुम्ही पकडला ना, मी नेमका गेलो. आता ह्या वर्षी पण असतो विरोध तुम्ही. ए ह्या करायला कांडाला या, ए पायाखाली कांडाला. हा डँग टाक.
दहा पंधरा मिनिटं अगोदर काम काढला. हो तू बोललास ना गण्यामध्ये
दणके भेंड माल्यांची कांडाल. सध्या पब्लिक जाम आहे, पाणी कमी झालं आहे, त्यामुळे मच्छी पण थांबले. मग आपण माल्यांची कांडाला लागले.
मले तर लागतायत दणके. नमस्कार मित्रांनो, आता वण पाण्याला टाकले मल्यांची कंडाल. तुला किती मले भेटतात बघूया. तर थोडेसे टाकले आणि थोडीशी हुसकं व्हायचा. मले तर जाम भेटलेत. पुन्हा एकदा राऊंड घेतलाय. दुसऱ्या राऊंडला किती लागतात मल्यांची कंडाल शोधायला. इथंच पक्काच. यो बघा, खौलच लागले डायरेक्ट. आपली दीड बोटी कंडाल असल्यामुळे मोठाच मासा लागतोय. कोपऱ्याला लागले त्यामुळे गुतलाय सगळा कारभार. थोडासा एक आटा आपल्याला तोरा लागला. आता अर्धी पिशवी भरले, दोन राऊंड मी मारलं, आता तिसरा राऊंड आहे. तिसऱ्या राऊंडला आपल्याला किती भेटतायत ते बघूया. लागलं तर जाम, कारण की कंडाल भरतंय जाम. हे बघा, हे बघा, हो हो हो, हे बघा, जाम भरले, जाम जामच भरले कंडाल. हे बघा कसलं मले आहेत, नुसतं भेंडमध्ये. दोन तीन चार, साईज बघा मल्याची. हा हा, अक्षरशः मलेकडून दमलेलो आहे, पण जी मजा आहे ती काय वेगळीच. मी पहिल्यांदा कंटाळ टाकली अशी ह्या पाण्यामध्ये. मला मल्याचा मासा जाम लागते, जाम. टर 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 टर. तिला आता परत ताणली गेली त्यामुळे तिला हे बघा पुढे जाम मले आहेत, ती मग अशी व्यवस्थित केलेली, त्यामुळे परत तिला जाम मले लागलं. इकडं खालच्या साईडला पण पोरं आहेत, याही पण इकडे कांडाली टाकली. आणि चारी साईडनी कांडाली आहेत, चारी साईडनी, कारण की पाणी कमी आहे. सकाळी पाणी भरपूर होता, अचानक पाऊस थांबल्यामुळे पाणी कमी झालं आहे, त्यामुळे कंडाली टाकायला सगळ्यांना चान्स भेटला. कोण उड्या मारते रे?
भेंड भेंड मले भेंड मले बघा बघा बघा, सुटायला आलं त्याला धरू पाहिला. valgan लागली नदीला, पोर जमली मास मारायला. नुसता मासा, असं पाणी दिसतोय पण मासा खाली जाम आलेला आहे. माल्याचा मासा तर लाखोनी आलेला आहे. तो तिकडे पण जो खाली माणूस आहे दादास, तो पण मागास मी आल्यापासून तो पाण्यातच आहे आणि मी पण आल्यापासून मला टाकून वरती पागायचं आहे. हे बघा पिकरण, बघा पिकरण, हे बघा मल्यांची पिकरण. कुठल्या तरी खालच्या पॉईंटला एक कंडाल व्यवस्थित बसली असली का तिथे जामच मले लागतात. आणि यातले जर पाच सहा पाच सहा पाच सहा लागत गेले का जवळजवळ आता पिशवी पाण्यात बुडलेली आहे म्हणून मला वजन नाही लागत आहे. तीन चार किलो मले माझ्या पिशवीत आरामात आहेत. जेवढे सोडवत बसाल तेवढे ते पटापट लागतात, कारण की कंडाल सुट्टी राहते. आता ही इथपर्यंत मी खालपर्यंत आहे आपली. या कोपऱ्यातले आता जास्त बहुतेक तर असं वाटतं खालच्या साईडला जाम मले लागले असतील. पूर्ण व्यवस्थित बसलेली होती कंडाल, ते परत वाहवत आली. छोटे मले आपण घेतच नाही आता, सोडून देतोय, कारण की मोठे मलेच भरपूर आहेत. आणि पावसाचा क्लायमेट पुन्हा झालेला आहे. पुन्हा जर वाढणी वाढला का परत मले. हे बघा दणके साईज, मल्यांची साईज बघा, सपाटी आहे.
हवायला टाकू घे का अंचल मग.
अरे मोठे सोड, सोबत टाक ना त्याच्या, काय फरक नाही पडत.
हो, तो हातातला मोठा आहे.
मोठी पण सोबत टाक, मोठी पण सोबत टाक, काय फरक नाही पडत चिपाकली तरी.
घे.
मोठा माले आहे ना तुम्ही, बारीक काय धरता. माझी गांजी भरली भेंड माले, माझा दीड पटीच आहे,
कुठला टाका वरती उचल.
सगळं भेंडच.
बारका आहे माझ्यापेक्षा, ते वरच्यापेक्षा बारका आहे तुझा.
हा टाक तरी पण
हो तरी
टाक होतो भेंडमाले आणि खवली लागतील.
पण ह्यात ह्यात पण मोठंच लागतात. हे बघ.
मी पण पाक ठेवलाय तो बघ तिथंच. ते मयूरला बोललो बघ पाक, मी त्याला कांडाला लागून येतोय. असलंय बघ सगळं असलंच मलेत.
मग सकाळी मी मोठं मोठं लागत होतो पण कोणच नाही, एकटाच मी. खाली डायरेक्ट बांधलीस, बुडवलीस काय खाली?
माझी डायरेक्ट बुडतंय
नाही कंडाल कंडाल
कंडाल तिथं खाली बांधले कोपऱ्यात.
खालीच बांधायला लागतो दोन्ही बाजूनी. वरती बांधलीस काय एक सगळीकडनं
मी पहिली वरती बांधली तेव्हा लागलं नाही, नंतर आता खाली बांधली. खाली बांधल्यावर तर कोपराच भरलेला पहिले इथं.
खालीच बांधायला लागलो. कुठं बोलतोस तुझी आज?
तो झाडाचा तो पुढचा, हां त्याच्या तिथनं तिकडं टाक घावापर्यंत, आणि तिकडं तिकडं सोडव. बोलो तो तो तोच कोपरा, हा त्याच्या खाली कांडाला आहे. तिकडनं पुढनं उतार आणि तिथंच खाली बांध आणि अशीच जाऊ दे आडवी तिकडं पुढं पुढच्या झुडपात. हा हे बघा काय खोल. नमस्कार मित्रांनो, या आता कंडाल टाकलेली आपण आणि त्यात जे मले लागलेत हे बघा काम पच्चीस. हे बघा आता वततंय त्यांना डायरेक्ट होत आहे ना. हे बघा
आ खैको
खैखोल माल्यांचा खैखोल. आणि पहिल्यांदा आपण एवढे मले वल्गनीत पकडलेले आहेत माझ्या आयुष्यातले. आयुष्यात पहिल्यांदा आम्ही एवढे मले एकदाच पकडलेले आहेत आणि ते पण भेट मले आहेत सगळे. अरे परवा तुम्ही कधी पकडलं काय
अंड्याचे अंड्याचे नाही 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 अंड्याचे बोल ना, अंड्याचे.
अंड्याचे? हे बघा साईज बघा, साईज मल्याची, भेंड माल्या भेंड माल्या.
भेंडा मले
हे बघा सगळे अंड्याचे दणके.
आता अंडे आहेत.
ही मल्याची मासेमारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास एक तरी लाईक करा. या माल्यांसाठी ती करा, माझ्यासाठी नाही केलं तरी चालेल.